कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज वंचित बहुजन माथाडी अर्थात ट्रान्सपोर्ट आणि जनरल युनियनतर्फे घंटानाद आंदोलन करण्यात आलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील निधीच्या घटनाबाह्य पुनर्वापर तसंच 5 लाख महिलांना मानधनापासून वंचित ठेवल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. युनियनच्या मते या योजनेसाठी सरकारकडून दरमहा 3780 कोटी रुपयांची तरतूद केली जाते आणि याचा लाभ 2 कोटी 52 लाख महिलांना मिळावा असा हेतू आहे. मात्र प्रत्यक्षात केवळ 2 कोटी 47 लाख महिलांनाच दरमहा 1500 रुपये मानधन मिळत आहे. उर्वरित 5 लाख महिलांना आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे वगळण्यात आला आहे असा आरोप संघटनेनं केला आहे. या पार्श्वभूमीवर घंटानाद आंदोलन करत संघटनेनं शासनाच्या निर्णयाचा निषेध केला आणि लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना त्वरित मानधन मिळावं अशी जोरदार मागणी देखील केली.
आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे घंटानाद आंदोलन करण्यात आले. घंटानाद आंदोलन करण्याचं कारण म्हणजे हे महाराष्ट्र सरकार जे सामाजिक न्याय विभागाचं लाडकी बहीण योजनेसाठी गेल्यावेळी 740 कोटी रुपये वर्ग करण्यात आले होते, यावेळी 410 कोटी रुपये वर्ग करण्यात आले. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे घंटानाद आंदोलन करत आहोत. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर अन्याय अत्याचार भरपूर वाढत आहेत, तरी हे गृहमंत्री असलेले, मुख्यमंत्री असलेले फडणवीस साहेब त्याच्यावर काहीच पावले उचलत नाहीत. त्यामुळे गेल्या विधानसभेमध्ये जे शक्ती कायदा अंमलात आणलेला होता तो शक्ती कायदा अंमलात आणून या महिलांना न्याय द्यावा. त्याच पद्धतीने जे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहेत, मे महिन्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे पाऊस पडल्यामुळे नुकसान झालेलं आहे, त्यांचं पंचनामे करून त्वरित त्यांना मदत द्यावी.